तळीवाडी, कालवीवाडी या सर्व क्षेत्रातून जे या शाळेत शिकून गेलेले आहेत या सर्वांचा सत्कार करणार आहोत. काही जण वयोमानामुळे येऊ शकलेले नाहीत, तरी आपण त्यांच्या इथे नामोल्लेख करून त्यांना सन्मानित करत आहोत. शाळेमध्ये पाऊल टाकलं, इथे कसं काय चालू आहे हे सांगितलं. आम्हा सर्व शिक्षकांना, माजी विद्यार्थ्यांना शुभाशीर्वाद दिले. काल सुद्धा आपल्याला या ठिकाणी आपण शाळेमध्ये कसं ज्ञान घेतलं, काय परिस्थिती होती याबद्दल आपल्याला अवगत केलं. त्यांचे शुभाशीर्वाद सतत आमच्या राहू देत. आपण त्यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करत आहोत.
कोणाला सांगून कशी तिकीटं मिळवली, कसं काय केलं, सर्व त्या म्हातारभावाच्या कृपेने आणि त्या सरस्वती आईच्या देवीने कृपेने सर्व होत आहे. आपण 1947ला स्वातंत्र्य झालो आणि 1950ला भारताला प्रजासत्ता मिळाली. प्रजासत्ताक दिन आपला 26 जानेवारी 1950 साली झाला आणि त्याच वर्षात 15 नोव्हेंबर 1950 रोजी माझा जन्म झाला. ह्या भूमीतच मी लहानाचा मोठा झालो, परीक्षा पास झालो आणि मुंबईला गेलो पोटासाठी. हे तुम्हा सर्वांचे हे कौतुक बघण्यासाठी आणि आम्हाला हा सोहळा बघण्यासाठी हे दिवस उजाडलेले आहेत. खूप भाग्यवान आहोत आम्ही. आमच्या वेळेचे एकही गुरुजन आम्हाला कोण लाभले नाही, पण आता या शाळेत जे उपस्थित म्हणजे आता शाळेमध्ये जे गुरुजन आहेत त्यांचं मला कौतुक करावंसं वाटते, कारण आम्ही कधी शाळेत येत नाही सहसा. मे मध्ये शाळा वगैरे बंद असते आणि शिक्षक जणांना आपल्यामुळे काय त्रास होईल असं काय आम्ही तसं करत पण नाही. चाललंय ना, मुलांना विचारतो कसं काय चाललंय, व्यवस्थित आहे. परवा मी आणि दाजी आलो तर सर इथे उभे होते, त्याने काय आम्हाला ओळखलं नाही आम्ही कोण आहोत आणि काय आहोत. नमस्कार केला, खुर्ची दिली, या बसा. मी म्हटलं एवढं केवढा मान आहे आपला, आम्ही कोण कुठले काय ओळखत पण नाही एकमेकाला. तर अशा परिस्थितीत ज्या सरांनी, तिन्ही सरांनी आता आहेत ते प्राध्यापक आहेत, मुख्याध्यापक आणि दोन सर आहेत, तिघांनीही आम्हाला नमस्कार केला. दाजीने मोठा नमस्कार नमस्कार गुरुजी करत आले दाजी आमचे.
आम्हाला ही खरी प्रेरणा दाजीमुळेच मिळते. आता जन्माईचा उत्सव म्हणा, रामनवमीचा उत्सव म्हणा, मुंबईत काही असू द्या, कोणाचं माहीत होऊ दे, दाजी सांगणार अरे बाबा ये, कसं तरी कोणाला घे आणि ये. त्याला नाही जमलं तर कोणाला तरी पाठवणार आणि ते कार्य पूर्ण करून घेणार. तर ह्या तुमच्या सर्वांनी आमचे तरुण तडफदार माझे विद्यार्थी आहेत, रेवणकर, गणाजीश केळुसकर, नाही आपले वेंगुर्लेकर, यांच्याबद्दल तर मी परवा काल बोललोच आहे, ताम्हणकर, असे कित्येक आहेत आपले अहोरात्र कार्य करणारे आणि निस्वार्थीपणाने कार्य करणारे. आमचे सत्यवान आहेत, महेश गावडे आहेत, हे बाबूराव ताम्हणकर आहेत, असे कित्येक जण आहेत, बरेच आहेत. त्याच्यामुळे अभिमान वाटतो. आता देवळाकडे केवढं कार्यक्रम केला त्याने, सगळं मेहनतीने, त्याने अंगमेहनतीने हे काम केलेलं आहे तिथलं, नाहीतर त्याला खूप खर्च आला असता. आपण सर्वांनी ह्या पद्धतीने जर असं काम केलं तर कुठचंच काम राहणार नाही. आपली एवढीशी छोटी वाडी आहे आणि आपल्या आजूबाजूच्या 3 वाड्या आहेत, तळी, बोगल्या आणि मोहबारा. तर शाळेच्या बाबतीत मोहबाराचं काय आता ते आपल्या खाडीमुळे येणं जाणं शक्य होत नाही, पण आपल्या 3 वाडीतला कार्यक्रम एवढा भरगच्च होतो आणि आयोजकांना तर जेवढं श्रेय द्यावं ते थोडंच आहे. आम्ही मुंबईत आमची कशी परिस्थिती आहे, काय आहे ती दाजींना आणि माहिती आहे. दाजीची पण परिस्थिती मुंबईहून येण्याची नाही, पण घरातल्यांनी तू सोबत आहेस तर मी पाठवतो अशा पद्धतीने दाजीला पाठवलेलं आहे. आणि घरी जाईपर्यंत काळजी माझी आहे दाजीला नेण्याची. तर पुढील इच्छा देतो, आपण हा आमचा मान सन्मान केला त्याबद्दल आणि 2 शब्द बोलायला दिल्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपले असेच शुभाशीर्वाद या शाळेवर.